मालेगाव येथे एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणातील आरोपी माजी खासदार प्रज्ञासिंह ठाकूर व लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांच्यासह सातही जणांची विशेष एनआयए न्यायालयाने संशयाचा फायदा देत सतरा वर्षांनंतर गुरुवारी सुटका केली. न्यायालयाने बॉम्बस्फोटात मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या नातेवाईकांना दोन लाख रुपये आणि जखमी व्यक्तींना पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई देण्याचे निर्देशही दिले. खटला चालवण्यासाठी केवळ संशय पुरेसा नाही. सरकारी वकील संशय पालिकेकडे आरोप सिद्ध करण्यात अपयशी ठरले. एनआयए आणि एटीएसच्या तपासात अनेक त्रुटी असल्याने आरोपीवरील आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत, असे निरीक्षण विशेष एनआयए न्यायालयाचे न्यायाधीश ए के लाहोटी यांनी एक हजार पानांच्या निकालपत्रात नमूद केले आहे. पंधरा दिवसात एटीएसला तपासाबाबत बसलेली ही दुसरीच चपराक आहे. या बॉम्बस्फोटात सहा निरपराध लोक ठार झाले होते, तर शंभरहून अधिक नागरिक जखमी झाले होते. जोपर्यंत दोष सिद्ध होत नाही तोपर्यंत आरोपी निर्दोष आहे, या तत्त्वाची पायमल्ली होऊ नये याची जबाबदारी न्यायालयाची असते. विशेषतः राजकीय कथाना कथानकांवर आधारित प्रकरणांमध्ये विशेष काळजी घ्यावी लागते. एखादी व्यक्ती केवळ एका विचारसरणीशी संबंधित आहे म्हणून तिला शिक्षा देता येणार नाही.